मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतनो हरी. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. एकं शास्त्रं देवकी पुत्रगीतमेको देवो देवकी पुत्र एव एको मंत्रस्य तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निजचरणा आहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अहेर. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नामाधी. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत. श्रीमद्भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाच्या 21व्या श्लोकापर्यंत आतापर्यंत आपला प्रवास झाला. सज्जना हो, प्रथम साधकाला श्रीमद्भगवद्गीतेचं प्राथमिक ज्ञान व्हावं याकरिता आपण ही पाठाची ह्या पाठाकरिता आपण उद्युक्त झालेलो आहोत आणि याद्वारे प्रथम साधकांना अक्षर ओळख व्हावी, त्याचं सामान्य ज्ञान व्हावं याकरिता आजचा हा पाठ गेल्या काही दिवसापासून याचं चिंतन करत आहोत. तर आत्तापर्यंत चिंतन करत असताना आता मात्र भगवान श्रीकृष्णाला अर्थात पार्थाने या श्रीकृष्णाला सांगितलेलं आहे की हे अच्युत, सैन्योरुभयोर्मध्ये रथम स्थापय, दोन्ही सैन्यांच्या मध्ये माझा रथ काय कर, तू स्थापित कर. असं सांगितल्यानंतर मग मात्र त्या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या ती म्हणणं ऐकलेलं आहे आणि तो रथ त्या ठिकाणी स्थापित केलेला आहे. 22वा श्लोक. यावदेत्ता निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्य अस्मिन् रणसमुद्यमे योत्स्यमानानवेक्षेऽहं य एतेऽत्र समागता धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रियचिकीर्षवः. यावदेत्ता निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्य अस्मिन् रणसमुद्यमे. अर्जुन म्हणतोय की हे देवा, तू हे रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये स्थापित कर, कारण अस्मिन रणसमुद्यमे कैर्मया सह योद्धव्य, ह्या रणांगणामध्ये अनेक जरी योद्धे असले तरी मला कोणाच्या बरोबर युद्ध करायचंय हे मला तू काय कर, सांग. ज्ञानेश्वर महाराज त्याचं भाष्य करत असताना या श्लोकाचं म्हणतात, येथ आले असती आघवे परी कवनासी म्या झुंजावे, हे रणी लागे पहावे म्हणून या. हा म्हणतात, येथ आले असती आघवे परी म्या कवनासी झुंजावे. ह्या रणांगणामध्ये 18 अक्षयोनी सैन्य जरी असलं, त्याच्यात 7 अक्षयोनी जे सैन्य ते पांडवाच्या बाजूने, 11 अक्षयोनी जे सैन्य ते कौरवांच्या बाजूने, आणि ह्या 11 अक्षयोनी सैन्यांपैकी मला परी म्या कवनासी झुंजावे, मी कुणाबरोबर युद्ध करावं हे पाहण्याकरिता तू काय कर, मला या दोन्हींच्या मध्यभागी ठेव. कारण ही योद्धा यांना ही मूळतः स्वभाव कसे आहेत, हे दुष्ट आहेत आणि यांना युद्धाची आवड आहे. अर्थात ज्यांना भांडणाची आवड असते ते दुष्ट असतात. ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करतात. ज्ञानोबाराय म्हणतात, बहुत करुणी कौरव हे आतुर दुस्वभाव, ते आतुर आहेत, दुस्वभावी आहेत. वाटीवे विन हाव बांधची झुंज, म्हणजे त्यांच्याकडे सामर्थ्य नाही, तेवढं वीर्य नाहीये, परंतु भांडणाची मात्र त्यांना, युद्धाची मात्र त्यांना काय आहे, इच्छा आहे. वास्तविक झुंजाची आवडी धरिती परी संग्रामी धीर न होती. आलं लक्षात? हे सांगणे रायापते काय संजय म्हणे, झुंजाची आवडी धरिती परी संग्रामी वीर न होती. झुंजाची युद्धाची आवड यांना आहे, पण काही नाहीये, हा संग्रामी वीर न होती. संग्रामामध्ये युद्ध कौशल्यासाठी ज्या योद्ध्यांचं जे योद्ध्यांकडे असणारी जी वीर स्त्री आहे ते वीर स्त्री मात्र यांच्याकडं नाही आहे. असं या 22व्या आणि 23व्या श्लोकात सांगितलेलं आहे की योच्यमानानवेक्षेयम यत्र समागता धृतराष्ट्रस्य दुर्बुद्धी. दुर्बुद्धी काय आहे, तर युद्धाच्या कामनाची इच्छा आहे, युद्धाची इच्छा आहे, त्यांना शांतता प्रिय नाहीये. आणि जे समाज शांतता प्रिय नाहीयेत ते खऱ्या अर्थाने दुर्बुद्धीने व्याप्त झालेले जे समाज आहेत त्यांना योग्य वेळी योग्य त्या ठिकाणी कर्मभूमीमध्ये या धर्मक्षेत्रामध्ये योग्य उत्तर देण्यासाठी अर्जुन म्हणू लागतोय की काय कर की हे देवा, दोन्ही सैन्यांच्या मध्ये माझा हा रथ स्थापित कर. आणि असं म्हटल्यानंतर मग सज्जन हो, ही सगळी गोष्ट, हा वृत्तांत तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितला की संजय कुणाला सांगतोय, धृतराष्ट्राला सांगतोय. म्हणून आता ह्या 24व्या श्लोकामध्ये धृतराष्ट्र बोलू लागलेला आहे की संजय उवाच, संजय बोलू लागलेला आहे धृतराष्ट्राला. संजय उवाच एवमुक्त्वा ऋषिकेशो गुढाकेशेन भारत सैनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. संजय बोलू लागलेला आहे, एवम उक्त्वा ऋषिकेश, अशा पद्धतीने ऋषिकेशाला अर्जुनाने बोलल्यानंतर, उक्त्वा म्हणजे त्वा प्रत्यय लागल्या म्हणजे नंतर, असं बोलल्यानंतर हा मग त्या भगवान परमात्म्याने काय केलेलं आहे, सैनयोर उभयोर मध्ये, दोन्ही, उभय म्हणजे दोन्हीच्या मध्यभागी, उभय म्हणजे दोन्ही, या दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी त्यांनी काय केलेलं आहे, स्थापयित्वा रथ काय केलेला आहे, स्थापित केलेला आहे. आणि मग काय वृत्तांत घडलेला आहे, तर भगवान श्रीकृष्णाने दोन्ही सैन्यांच्या मध्ये रथ स्थापित केल्यानंतर अर्जुनाने दृष्टिक्षेप टाकलेला आहे त्या समोरच्या प्रतिस्पर्धींवर. आणि अर्जुन काय पाहतोय, अर्जुन पाहतोय भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्येतान समवेतान कुरुनिती. भीष्म द्रोण प्रमुखतः, प्रमुख प्रमुख त्यांनी योद्धे पाहिलेले आहेत, त्या प्रमुख योद्ध्यांपैकी पहिला पाहिलेला आहे भीष्म. कारण कौरवांच्या बाजूने जेवढे योद्धे आहेत त्याच्यात सगळ्यात जास्त सामर्थ्य कुणामध्ये असेल तर ते भीष्मामध्ये. आला लक्षात? कारण आजीवन ब्रह्मचारी राहिलेला महान तपस्वी आणि महान भगवत भक्त जर कोणी असेल ह्या महाभारताच्या संपूर्ण पात्रापैकी तर ते भीष्माचार्य आहेत. काय महती आहे यांची? यांची महती अशी आहे की ज्यांना देह ठेवायचा होता तर भगवंताला सांगितलं, देवा तू इथे उभा राहा आणि मग मी देह ठेवेल. देवावरही ज्याचं राज्य आहे असा असणारा भीष्माचार्य, या भीष्माचार्याचं काय केलेलं आहे, दृष्टिक्षेप या भीष्माचार्यावर टाकलेला आहे. भीष्म द्रोण प्रमुख, हे प्रमुख प्रमुख आहे, सर्वेषांच महिक्षिता. आलं लक्षात? आणि मग मात्र त्या ठिकाणी अजून अजून काय पाहिलेलं आहे, ही कौरवांच्या सैन्याने व्यूहरचना करून बसलेली ही सगळी मंडळी हे अर्जुनाने पाहिलेली आहे. उवाच पार्थ पश्यैतान, पश्य पश्य म्हणजे पाहणे, संस्कृतमध्ये पश्य म्हणजे पाहणे, पश्यती पश्यतः पश्यंती पश्यसी पश्यसः पश्यतः अशा पद्धतीचा हा धातू चालत असतो. असं याचा फार विस्तार करत नाही.
याच्यामध्ये क्रियापद आहे, पश्यती म्हणजे क्रियापद. अशा क्रियापद यामध्ये पार्थाने पाहिलं, काय पाहिलं आणि कुणाला पाहिलं याचं वर्णन करत असताना पहा, तत्र पश्यत स्थितान पार्थ पितृनतः पितामहान आचार्यमुपसंगम्य आचार्यान मातुलान भ्रातृन पुत्रान पौत्रान सखींस्तथा सुरसुरदश्चैव सैनयोरुभयोर्मपि तान समीक्षस्य कौन्तेय सर्वान बंधून व्यवस्थितान. अर्थात या अर्जुनाने या युद्धभूमीमध्ये कुणा कुणाला पाहिलं तर ते सांगत असतात, तत्र पश्यत स्थितान पार्थ, त्या पार्थाने पाहिलं पितृनतः आणि पितामहा, पितामहान म्हणजे भीष्माचार्य आणि पितृनत म्हणजे पितृवत असणारे सगळे आपल्यापेक्षा श्रेष्ठ असणारे मातुलान, ससुरान, पौत्रान, भातृन ही सगळी मंडळी पाहिली. मामांना पाहिलेलं आहे, भावांना पाहिलेलं आहे. आता हे कौरव तरी काही भाऊच आहेत ना, आलं लक्षात, कौरव ही भाऊच आहेत आणि या सगळ्या मंडळींना पाहिलेलं आहे, सुहृद पाहिलेले आहेत, सखे पाहिलेले आहेत, त्यांच्याबरोबर लहानपण गेलेले आहे, त्यांच्याबरोबर युद्ध कौशल्य शस्त्रास्त्र शिकण्यासाठी गुरुकुलामध्ये होते, त्यावेळेस हे सगळे बरोबरच होते. आणि ही सगळी आपली माणसं ज्यावेळेस त्यांनी पाहिलेली आहेत, हा, तर त्यावेळेस मात्र त्या अर्जुनाच्या मनस्थितीवर फार मोठा परिणाम झालेला आहे. लक्षात ठेवा, जीवनामध्ये ज्यावेळेस ज्यांना आपले आपण समजतो आणि ते आपल्या विरुद्ध बाजूला आपल्या मनाविरुद्ध युद्धाकरिता संघर्षाकरता ज्यावेळेस जी माणसं उभी असतात त्यावेळेस बहुधा आपल्याला जीवनामध्ये प्रश्न पडतो की आपण हे लक्षात ठेवावं की यांचे आपल्यावर फार उपकार आहेत, की हे लक्षात ठेवावं की आज ते माझ्या विरुद्ध युद्धासाठी काय युद्युक्त आहेत, संघर्षासाठी काय आहेत, तयार आहेत. मग ज्यावेळेस हक्काचा विषय येईल त्यावेळेस मात्र त्यावेळेस जरी आपले स्वजन जरी असले, मातुल जरी असले, नातेवाईक असले, बंधू असले, तरी जर आपली बाजू बरोबर असेल तर त्यांच्याबरोबर मांडले पाहिजे आणि जर ते मांडूनही ऐकत नसेल तर त्यासाठी संघर्ष केला पाहिजे. हेच गीतेचं तत्वज्ञान आपल्याला शिकवत असतं. कारण जीवन म्हटलं का सगळ्यात मोठं युद्ध आपल्या परिजनांबरोबरच असतं. आलं लक्षात? सगळ्यात मोठं युद्ध आपल्या परिजनांबरोबरच असतं. बऱ्याच वेळी ज्या जीवनामध्ये संघर्ष होतो तो आपल्या व्यक्तींबरोबरच होतो, कारण परक्यांविषयी जो संघर्ष होतो त्याच्यामध्ये क्लेश नसतो.
पूर्ण त्वेषाने माणूस त्याच्याशी संघर्ष करत असतो, पण ज्यावेळेस आपलेच आपले शत्रू होतात ना त्यावेळेस मात्र वाईट वाटत असतं आणि माणसाला कळत नाही की काय काय करावं नक्की. अर्जुनाची ही द्विधा मनस्थिती त्याचमुळे झालेली आहे. आणि खरं सांगू का, अर्जुन हे पात्र म्हणजे काय सांगू का, आपण हेच अर्जुनाचं पात्र आहे. आलं लक्षात? अर्जुन पात्र आपली भूमिका घेऊन त्या ठिकाणी बसलेले. वास्तविक अर्जुन हा भगवंताचा भगवत भक्त असल्यामुळे वेगळं काही अर्जुनाला जाणून घ्यायचं नाहीये, त्याला सगळं जाणलेलं आहे. पण हे अज्ञानाचं स्वरूप अर्जुनाने स्वतःहून का धारण केलेलं आहे? कारण तुका म्हणे धडा झाला, त्याचा आदर्श पुढे समाजाकडे होईल, तो आदर्श झाला पाहिजे. आणि म्हणून या गीतेच्या उत्पत्तीकरिता या अर्जुनाने मात्र अज्ञानाचं रूप धारण केलेलं आहे आणि त्यांनी ते सगळं पाहिलेलं आहे. तर तेथ पार्थू सकळ पितृपितामह केवळ बंधू गुरु मातुळ देखता झाला. आणि मग ते सगळं त्यांनी पाहिलेलं आहे. इष्टमित्र आपुले कुमरजन देखिले हे सकळ असती आले तया माझी. आणि ही सगळी माणसं, सगळे योद्धे आलेले आहेत. वास्तविक हे कसे आहेत, यांचं काय योगदान आहे माझ्या जीवनामध्ये. जया अपकार होते केले का आपती जे रक्षिले हे असो वडील धाकुटे आधी करून. देवा, आता हे वास्तविक तो बोलू लागलेला आहे अर्जुन, आणि अर्जुन बोलतोय, भगवंताशी संवाद साधतोय, सगळं पाहिलेलं आहे. आणि बोलत असताना म्हणतोय अर्जुन की देवा, वास्तविक ही मंडळी कोण आहेत माझ्याबरोबर युद्ध करणारी? जया उपकार होते केले, ज्यांनी माझ्यावर अनंत उपकार केलेले आहेत. अरे ज्या द्रोणाचार्यांनी पहा, या द्रोणाचार्यांनी आपल्या मुलाला अश्वत्थाम्याला जे ज्ञान दिलं नाही ना, ते मला दिलं देवा. मला ब्रह्मास्त्र टाकण्याचंही ज्ञान दिलं आणि ब्रह्मास्त्र माघारी घेण्याचं सुद्धा ज्ञान दिलं. ही अशी असणारी मंडळी आहेत की जया उपकार होते केले का आपदी जे रक्षिले. आलं लक्षात? जे आपत्ती कालावधीमध्ये ज्यांनी माझं काय केलेलं आहे, रक्षण केलेलं आहे. अहो ही मंडळी कशी आहेत देवा? हे वडील असो धाकुटे धाकुले आदी करून, म्हणजे ही वडिलोपार्जित काही मंडळी आहेत, माझ्यापेक्षा मोठी काही मंडळी आहेत, काही माझ्यापेक्षा लहान मंडळी आहेत. देवा खरं सांग की आपल्यापेक्षा मोठ्या माणसांबरोबर संघर्ष करावा का? देवा खरं सांग, आपल्यापेक्षा मोठ्या माणसांवर संघर्ष करून पतनाला कारणीभूत ठरावं का? आपल्यापेक्षा मोठ्या माणसांचा कायम वंदन केलं पाहिजे, आदर केला पाहिजे. आणि देवा खरं सांगू का, आपल्यापेक्षा जी धाकटे आहेत, लहान आहेत, त्यांच्यावर स्नेहदृष्टी ठेवली पाहिजे. असं ज्ञानच आता पार्थ असणारा हा अर्जुन असणारा हा देवाला देतोय. वास्तविक ही अज्ञानाचीच अवस्था आहे की ज्यावेळेस माणूस अज्ञानी असतो, तर ही माझी जी बाजू आहे ही बरोबर आहे आणि ही बरोबर बाजू आपल्यापेक्षा श्रेष्ठ माणसाला सांगत असतो. वास्तविक अज्ञानी माणसाने श्रेष्ठ माणसाला विचारलं पाहिजे की माझ्या जीवनामध्ये ह्या प्रसंगाला मी कसं तोंड देऊ. असं उत्तर देण्याच्या ऐवजी देवालाच या ठिकाणी अर्जुन उपदेश करू लागलेला आहे की देवा यांच्याशी मी कसं युद्ध करू. ऐसे गोत्रे ती दोन्ही दळ, दोन्ही दळांमध्ये, दोन्ही पक्षांमध्ये हे माझे सगळे गोत्रच आहे. उदित झाले असे कळ, हे उद्युक्त झालेले आहेत. आणि असं पाहिल्यानंतर ही सगळी माझी मांडती आहेत, माझ्या सुखदुःखांमध्ये सामील झालेली आहेत, मला सुखदुःखांमध्ये रक्षण केलेलं आहे आणि अशी माझी ही सगळी मंडळी त्यांच्याशी मध्ये कसं युद्ध करू. आणि अर्जुनाचं मन अतिशय द्रवीभूत झालेलं आहे. हा, कृपया पर्याविष्ट विषीदंती मिदमब्रवीत. आणि मग त्याच्या अंतःकरणामध्ये करुणा निर्माण झालेली आहे. वास्तविक युद्धभूमीमध्ये वीर स्त्रीचं वीर वृत्तीचं वर्ण केलं पाहिजे, वीर वृत्तीच्या गळ्यामध्ये माळ घालून योद्ध्याने युद्ध केलं पाहिजे. पण अर्जुनाने मात्र, या अर्जुनाच्या हृदयाने मात्र वीर स्त्रीचा स्वीकार न करता, वीर वृत्तीचा स्वीकार न करता करुणेचा स्वीकार केलेला आहे. तेथ मनी गजबज झाली आणि आपैसी कृपा आली, तेने अपमाने निघाली वीरवृत्ती. आणि मग ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णाच्या समोर आपलीच सगळी मंडळी आपल्या बरोबर युद्ध करायला सज्ज आहेत हे पाहिल्यानंतर अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये अंतःकरण द्रवीभूत झालेलं आहे. वीरवृत्ती महाराज निघून गेलेली आहे. अपमाने निघाली बर वीरवृत्ती. का? अंतःकरणामध्ये गजबज झाली, करुणा निर्माण झाली आणि एका वेळी एका अंतःकरणामध्ये एकच वृत्ती राहू शकते. ही विशेषता आहे अंतःकरणाची. एका वेळी प्रेम तरी राहील आणि द्वेष तरी राहील. काही माणसं म्हणत असतात माझं प्रेम पण आहे, मला माझा त्याच्यावर खूप राग येतो. पण असं नाही, ज्याच्यावर राग आहे त्याच्यावर प्रेम नसतं आणि ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्यावर राग येत नसतो महाराज. आणि म्हणून ह्या ठिकाणी ज्यावेळेस अर्जुनाचा अंतःकरणामध्ये करुणा नावाची स्त्री, करुणा नावाची वृत्ती, करुणा नावाची अवस्था अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये प्रविष्ट झाली, त्या क्षणी मात्र या वीरवृत्तीचा अपमान झालेला आहे. त्याच्यासाठी ज्ञानोबाराय अतिशय सुंदर उदाहरण देतात. ज्ञानोबाराय म्हणतात, ज्या उत्तम कुळीची या होती आणि गुणलावण्य आथी, तिये आणि का ते न सहाती सुतेजपणे. ज्ञानोबाराय म्हणतात, ज्या उत्तम कुळाच्या हाती, ज्या उत्तम कुळाच्या असतात आणि ज्या गुण त्यांच्यामध्ये काय वैभव आहे, त्यांची काय विशेषता आहे, त्या उत्तम कुळाच्या तर आहेतच, पण गुण आणि लावण्याने युक्त आहेत. अशी उत्तम कुळाची स्त्री ज्यावेळेस पाहते की आपली पतिदेवांच्या जीवनामध्ये अजून एखादी स्त्री आली, त्यावेळेस ते अनिका ते न सहाती सुतेजपणे, मग तो त्या पुरुषाची ती काय स्त्री काय करते, त्याग करते आणि त्यांना सोडून जाते. का सोडून जाते? मी पहिली असताना, मी घरंदाज असताना, गुणवान असताना, लावण्यवान असताना माझ्या मालकाने दुसऱ्याचा स्वीकार केला, आता मी त्याच्याबरोबर संसार करणार नाही. तसं अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये करुणेचा शिरकाव झाल्यामुळे अंतःकरणातली असलेली जी वीरवृत्ती आहे त्या वीरवृत्तीने, अर्थात वीरवृत्ती ही जणू काही स्त्री आहे. अर्जुनाच्या अंतःकरणाने दोन पत्न्या, दोन अवस्था स्वीकारलेल्या आहेत. आधीची जी पहिली पत्नी आहे, रूपकात्मक दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर ती आहे वीरवृत्ती. आलं लक्षात? आणि दुसरी कोण असेल, म्हणजे पहिली जी आहे ती विराहानी आहे आणि दुसरी जी आहे ती करुणा आहे. त्या करुणेचा स्वीकार अर्जुनाच्या अंतःकरणाने केल्यामुळे वीरवृत्तीने अर्जुनाचा काय केलेला आहे, त्याग केलेला आहे. आणि एकदा का वीरवृत्तीने त्याग केला तर मग काय होतं, वास्तविक जो भ्रमित असलेला तेथ मनी गजबज झाली, मनात गजबज झाल्यामुळे, मनामध्ये हलचल झाल्यामुळे, मनाची स्थिती दृढ नसल्यामुळे, मनावर एकविधीचे संस्कार नसल्यामुळे, जसा एखादा भ्रमित झालेला, परस्त्रीने भ्रमित झालेला व्यक्ती काय करतो, ज्ञानोबाराय म्हणतात, नवी आवडीचे नि भरे कामुक निज वनिता विसरे. ज्याप्रमाणे जार पुरुष नवी आवडीचे नि भरे, नवीन स्त्रीच्या मोहामध्ये काय करतो, भरून जातो. आणि असा असणार तो कामुक, तो कामुक पुरुष निज वनिता विसरे, स्वतःची वनिता म्हणजे पत्नी, निज वनिता म्हणजे स्वतःची पत्नीचा काय करतो, विसरून जातो. आणि त्या नवीन असणाऱ्या स्त्रीच्या काय लागतो, पाठीमागं लागतो. मग पडे विन अनुसरे भ्रमला जायचा. हा, मग मात्र तो काय होतो, भ्रमित होतो. आलं लक्षात? आणि त्यांनी स्व निजवनितेचा स्वीकार करण्याच्या ऐवजी ह्या नवीन असलेल्या स्त्रीचा काय करतो, स्वीकार करतो. तो जो आहे त्याची अवस्था कशी आहे त्याचं वर्णन करत असताना ज्ञानोबाराय म्हणतात, तैसे अर्जुन येत झाले. त्या पद्धतीने त्या भ्रमित कामुक असणाऱ्या पुरुषाने जसं स्वस्त्रीचा त्याग करून परस्त्रीचा संग केला किंवा करावा, तसा अर्जुनाने ह्या स्वधर्माचा त्याग करून परधर्माचा स्वीकार करायला सुरुवात केलेली आहे. कारण योद्ध्याचं पहिलं कर्तव्य युद्ध आहे, योद्ध्याचा पहिला धर्म युद्ध करणं आहे. आणि या स्वतःच्या धर्माचा त्याग करून येथ अर्जुन येथ झाला असं ते पुरुषत्व गेले, तैसे अर्जुना येथ झाले आणि असं झाल्यामुळे असं ते पुरुषत्व गेले. आलं लक्षात? समाजामध्ये असलेला जो मान आहे, समाजामध्ये असलेले जे पुरुषत्व आहे, त्याच्यामध्ये अंतःकरणामध्ये असलेली जी वीर वृत्ती आहे, त्यांच्या बुद्धीमध्ये असलेली जी मेधा आणि करुणा आहे, ही सगळी काय केले, असं ते पुरुषत्व गेले. आणि ते सगळं गेलेलं आहे, त्याचं तेज गेलेलं आहे आणि ते अंतःकरण दिदले कारुण्यासी. आणि मग.